यानंतर थेट मुंबईमध्ये जाऊयात. आदित्य ठाकरे यांनी वरळीमध्ये दाखल होत गुढीपाडव्याच्या आणि मराठी नववर्षाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत.
शिवसेना नेते
यावेळी ते नागरिकांसोबत मिरवणुकीमध्ये सहभागी सुद्धा झालेले आहेत.
यांचे या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत.
तर मुंबईच्या वरळी परिसरामध्ये जी शोभायात्रा निघतेय त्या ठिकाणी स्वतः आदित्य ठाकरे हे सहभागी झालेले आहेत.
आदित्यजी नमस्कार.
इतरही ठाकरे गटाचे कार्यकर्ते, पदाधिकारी आपल्याला त्यांच्यासोबत पाहायला मिळत आहेत आणि यावेळी वरळीमधील नागरिकांना त्यांनी मराठी नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्यात, गुढीपाडव्याच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत.
आदित्यजी एक मिनिट व्यासपीठावर या.
एवढंच नाही तर नागरिकांसोबतच मिरवणुकीमध्ये सहभागी होण्याचा आनंद सुद्धा त्यांनी लुटलाय. खरं तर शोभायात्रांच्या निमित्तानं अनेक कलाकार मंडळी असतील, नेते मंडळी, पुढारी मंडळी हे सहभागी होत असतात. नागरिकांसोबत ते सुद्धा मिरवणुकीमध्ये आनंद लुटत असतात आणि त्याच अनुषंगानं आदित्य ठाकरे सुद्धा यामध्ये सहभागी झालेत. मुंबईच्या विविध परिसरामध्ये आणि उपनगरामध्ये आता गेल्या काही वर्षांपासून शोभायात्रांचं आयोजन होत आहे.
दक्षिण मुंबई शिवसेना आयोजित आजच्या या शोभायात्रेचे शिल्पकार दक्षिण मुंबईचे विभाग प्रमुख श्री संतोषजी शिंदे, विभागीय शाखा प्रमुख निलेश भाऊ अहिरेकर, तसेच इतर सर्व पदाधिकारी, युवा सेनेचे सर्व कार्यकर्ते,
प्रामुख्यानं गिरगाव, ठाणे, डोंबिवली या ठिकाणी मोठ्या भव्य अशा शोभायात्रा होत असतात. गिरगावच्या या शोभायात्रेमध्ये आपण पाहतोय आता आदित्य ठाकरे हे सुद्धा सहभागी झालेले आहेत.
शोभायात्रेत सहभागी झालेल्या सर्व मराठी हिंदूंचे आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत.
सकाळी 7:30 वाजल्यापासून खरं तर या शोभायात्रांना सुरुवात झालेली आहे. महिलांची मोठी गर्दी आहे. बाईक रॅली सुद्धा काढण्यात आली आहे. लहानग्यांपासून थोरांपर्यंत सर्व मंडळी यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि या शोभायात्रांच्या अनुषंगाने विविध कार्यक्रम सुद्धा आयोजित केले जात असतात.